नमस्कार, pooja's House Queen तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत, तेही अगदी वेगळ्या पद्धतीने, सहज कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीने. दुधात रवा भिजवून सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवायचे आहेत. यामध्ये आपल्याला पाक बनवायचा नाही, अगदी सहज साधी सोपी पद्धत आहे, ती वापरून आज आपण हे लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण ह्या रव्यामध्ये 2 वाटी दूध घालणार आहोत. इथं मी दूध एकदम साधं दूध घेतलेलं आहे, याला गरम वगैरे अजिबात केलेलं नाहीये, साधं दूध घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही पूर्ण रवा दुधामध्ये छान असा मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता मस्त असा रवा छान असा दुधामध्ये मिक्स केल्यानंतर आता आपण ह्याला झाकण लावून एक अर्धा तास हा रवा दुधामध्ये भिजत ठेवणार आहोत. झाकण लावल्यानंतर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही इथं बघू शकता रवा छान असा हे बघा फुललेला आहे आणि छान असा दुधात हा रवा पूर्ण असा मुरलेला आहे. आता त्यानंतर आपण आता रवा छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं कढई गरम करत ठेवलेले आहे. याच्यामध्ये 2 चमचे मी तूप घालणार आहे. अगदी 2 चमचे तुपामध्ये आपल्याला हा रवा बनवायचा आहे आणि तूप जास्त आपल्याला असं कडकडीत गरम वगैरे करायचं नाही, फक्त तूप वितळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर आपण हा रवा छान असा तुपामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवरती आपण ही रवा भाजून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा रवा आपला हा भाजत आलेला आहे. एक 7 मिनिटं झालं रव्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा आपण हा रवा आता इथं भाजून घेत आहोत. रवा भाजायला मला एक 13 मिनिटं लागली. एक बारीक गॅसवरती बघा मऊसूत असा हा रवा भाजून आपला झालेला आहे. अगदी मऊसूत रवा भाजलेला आहे. दुधामध्ये रवा भिजवल्यामुळं अगदी फुललेला आहे आणि छान असा मऊसूत झालेला आहे. अजिबात असा कडक रवा झालेला नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घातलेला आहे आणि हे बघा मस्त असा रवा आपला हा मऊसूत असा भाजलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. इथं मी 2 वाटी गूळ असा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि छान असा आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. रव्यामध्ये बारीक गूळ चिरून घेतल्यामुळे छान असा रव्यामध्ये लगेच हा गूळ मिक्स होतो. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण वेलची पूड घालणार आहोत आणि परत एकदा हे छान असं हलवून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ताट झाकून एक 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता रवा छान असाही झालेला आहे आणि पूर्णतः थंड होऊ दिलेला आहे. आपल्याला गरम पण रवा करायचा नाही, एकदम थंड असा करायचा आहे. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू वळले जात आहे. अगदी कोणालाही लाडू जमतील असे हे लाडू आपण इथं एकसाथ सर्व लाडू आता आपण हे वळून घेणार आहोत. त्यानंतर इथं बघू शकता मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच हे विरघळणारे लाडू असे आपले हे तयार झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकताय. अगदी सोपी पद्धत आहे आणि हे एक 15 दिवस लाडू टिकतील असे हे लाडू आपण दुधात रवा भिजवून बनवले आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.